बाबतीत झाला छोटासा स्कॅम. स्कॅम असा होता की एक लेडीज होत्या. आता मी रूट वगैरे नाही सांगणार कुठला. तर त्या रूटला चार्जेस आहेत, कुठूनही बसा, कुठेही उतरा, त्या रूटमध्ये तुम्हाला 15 रुपये चार्जेस द्यावे लागतात. नमस्कार मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण हे असं की तुम्हाला माहितीच आहे, मी याच्या आधी व्हिडिओ टाकला होता. तर मी रिक्षा घेतलेली आहे आणि रिक्षा पण चालवतो. म्हणजे मी काय करतो, सकाळी आपलं मॉर्निंग शिफ्ट असेल तेव्हा मॉर्निंग शिफ्टवरनं जाऊन येतो. त्याच्यानंतर आल्यानंतर 1-2 तास आपलं, 1-1.5 तास आपलं घरी थांबतो. त्यामध्ये मी काही माझे व्हिडिओज वगैरे आहेत त्या शूट वगैरे करतो. सकाळी उठल्यानंतर थोडंफार एखादं जमलं तर तेव्हा एखादी व्हिडिओ शूट करतो. कामावरनं आल्यानंतर, ऑफिसवरनं आल्यानंतर एखादी व्हिडिओ जमली तर ती शूट करतो. नंतर थोडा वेळ अजून एखादी व्हिडिओ शूट करतो. हे व्हिडिओ शूट झाल्यानंतर मग संध्याकाळी काय करतो, इव्हिनिंगला 7च्या आसपास टायमिंग झाला, 6:30-7च्या आसपास, मग मी रिक्षा, आता रिक्षा घेतली तुम्हाला माहिती आहे, रिक्षावरती जातो. मग 10:30, 11, जास्तीत जास्त 12पर्यंत करतो. आणि म्हणजे काम केल्यानंतर मग परत येतो रिक्षा चालवल्यानंतर. मग परत झोपायचं, सकाळी परत 6ला उठायचं आणि परत ऑफिसला जायचं. फक्त 2 दिवसाचा शेड्यूल चेंज होतं, नाईट शिफ्ट जेव्हा असते तेव्हा. तर नाईट शिफ्टला थोडंसं बिघडतं इकडं तिकडं, मग एखादा दिवस रिक्षावरती नाही जात. मग त्या टायमिंगला एखादी व्हिडिओज वगैरे राहतात माझ्या. तर मग सीन असा आहे, सांगण्याचं तात्पर्य हे की मी कशासाठी आलो, व्हिडिओज का बनवण्याचं कारण असं की आता मी एवढे दिवस झालं रिक्षा चालवतो आहे, जसं की 1 महिना होत आला. तर मला याच्यात नवीन आहे ना मी, याच्यामध्ये मला माहीत नाही रिक्षा वगैरे फर्स्ट टाईम चालवतो. तर चालवताना बरेच अनुभव आले, आता बऱ्याच गोष्टी समजल्यात. बऱ्याच लोकांनी, मित्र वगैरे येतं याच्यामध्ये पण, तर त्यांनी पण सांगितलं की असं असं आहे, हे ह्या गोष्टी होतात, त्या त्या गोष्टी होतात, प्रिकॉशन्स घेत जा. तर माझ्या बाबतीत झाला छोटासा स्कॅम. स्कॅम असा होता की एक लेडीज होत्या, आता मी रूट वगैरे नाही सांगणार कुठला, तर त्या रूटला चार्जेस आहेत, कुठूनही बसा, कुठेही उतरा, त्या रूटमध्ये तुम्हाला 15 रुपये चार्जेस द्यावे लागतात. मग सीन असा झाला की त्या लेडीज बसल्या, जसं की rikshawala हात वगैरे करून तसं बसतात बसल्या. त्याच्यासोबत अजून एक लेडीज होत्या, म्हणजे त्यांच्यासोबत नव्हत्या, त्या वेगळ्या होत्या, आधीच बसल्या होत्या त्या, नंतर त्या दुसऱ्या दुसऱ्या बसल्या. नंतर पुढे जाऊन एक जेंट्स पण बसले. त्याच्यानंतर मग पुढे जेव्हा मेन स्टॉपला गेलो तिथं थांबवलं. त्या टायमिंगला एका लेडीजनी, ज्या लेडीज होत्या त्यांनी पेमेंट केलं ऑनलाईन, आणि जेंट्सनी माझ्या हातात 15 रुपये दिले आणि ती गेली निघून. तर त्या दुसऱ्या लेडीज होत्या त्यांनी काय केलं, त्यांनी मला डायरेक्टली म्हटले की तुम्ही माझ्या मुलाचा नंबर घ्या, त्याला कॉल करा, ते तुम्हाला पैसे सेंड करेन. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. घेतला नंबर आणि कॉल करायला लागलो. मला वाटलं त्या थांबत्यान समोर, ते गेलं ना तिकडे निघून. मग म्हणलं थांबा थांबा. मग त्यांना बोलवलं, म्हणलं अहो थांबा ना, फोन तर होऊ द्या, त्यांनी पैसे सेंड केल्यानंतर तुम्ही जावा ना, नाहीतर तुम्ही असं कसं मी सोडू तुम्हाला. तर म्हणले अहो नाही नाही, करेल तो, करेल तो पेमेंट, असं तसं. मी म्हणलं यार ठीक आहे म्हणलं, आता ह्युमॅनिटीनुसार आपण 15 रुपयासाठी कोण एवढं वाद वगैरे घालत बसते, किंवा मी वाद घालण्याच्या मूडमध्ये पण नव्हतो. तर म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग नंतर मग मागं ज्या लेडीज बसल्या होत्या त्या म्हणल्या, अहो तुम्हाला त्यांनी उल्लू बनवलं. म्हणजे उल्लू बनवलं म्हणजे असे पैसे देतच नाहीत, उगाच हे काहीतरी अशी कारणं सांगतात आणि जातात. भरपूर लेडीज अशा करतात. आता एक लेडीजच लेडीज बोलत होती, लेडीजविषयी बोलत होती. मग म्हटलं यार हे काहीतरी गफलत आहे. मग म्हणलं जाऊ दे, आपण बघू तरी कमीत कमी काय विषय. तर पुढं त्या साईडला गेल्या पुढं आणि तिथं जाऊन एका टू व्हीलरवरती बसून निघाल्या. अरे म्हणलं हा मुलगा तर नाही आला ह्यांचा. मग लगेच क्लिकली होतं ना डोक्यामध्ये. मग लगेच मी तिथून टर्न केला आणि ज्या मागं बसल्या होत्या त्यांना म्हणलं 2 मिनटं थांबा, आपण फक्त टर्न मारून तुम्हाला थोडं पुढं सोडतो. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. पुढे गेल्यानंतर बघतोय तर त्यांना म्हणलं अहो तुमचे पैसे नाही आले, तुमचा मुलगा फोन उचलत नाही आहे. हां, मग त्या म्हणल्या अहो नाही नाही करेन तो. मग ते उतरले खाली टू व्हीलरवरून ना, ती टू व्हीलर थांबली. मग म्हणलं ठीक आहे ना, काय हरकत नाही, तुमच्या मुलांनी पैसे नाही दिले, ह्यांच्याकडनं पैसे घ्या. आता मला काय माहिती, ते दुसऱ्या गाडीवर बसले होते, त्यांना लिफ्ट करून बसले होते. आईला म्हणलं अवघडच झालं हे. लिफ्ट करून बसलो, ते म्हणले मला मी ह्यांना ओळखत नाही. आईला म्हणलं काय लेडीज आहे बाई, ह्यांच्याकडे पैसेसुद्धा नाही काय. मग मला समजलं की हे ह्यांच्यासोबत अजून जास्त वाद घालत बसला ना, या उगाच काहीतरी इश्यू वगैरे क्रिएट करणार त्या 15 रुपयासाठी. म्हणलं नकोच त्याच्या आईला, मरू दे तिकडे. मग ते सोडून दिलं मी, म्हणलं मरू दे तिकडं नाही का. पण त्यांचं काम साधलं ना. मग असंच हे थोडंसं असे स्कॅम होऊ शकतात. रिक्षावाल्यांच्या बाबतीत पण होतात, भरपूर स्कॅम होतात असे. काय करणार आता, इथून ठेवलं आणि तिथं स्टॉपवरती नेऊन सोडलं, चला विषय क्लोज. तिथं उगाच त्या लेडीजनी इश्यू वगैरे केला तर आता भरपूर रिक्षावाला, तर रिक्षावाल्याला पण सपोर्ट करतात लोकं, कारण की त्यांना माहिती आहे हे कोण फ्रॉड आहे आणि कोण नाही फ्रॉड आहे. ठीक आहे, कारण की कसं असतं, ॲट the end of rikshawala तुम्हाला सोडवतो आणि सोडवल्यानंतरच पैसे घेतो, आधी पैसे घेत नाही. त्याच्यामुळं सीन असा आहे की कुणी कोणाला फसवायचा एवढा विषय येत नाही. रिक्षावाला एखाद्या वेळेस बोलतं की बाबा रिक्षावाला वगैरे फसवतात वगैरे, असं नाही ॲक्च्युअलमध्ये. त्यांना जसं परवडतात त्यानुसारच करतात. आता भरपूर ऑप्शन्स आलेले आहेत, लोकं त्या पद्धतीने ट्रॅव्हलिंग करतात. पण ह्या अशा ठिकाणी पण असे छोटे छोटे स्कॅम होऊ शकतात. तर मला असं म्हणायचं की यार हा अशा गोष्टी नका करू. आधीच जर त्यांनी बोलले असते ना की माझ्याकडे दादा पैसे नाही आहेत, मला तिथपर्यंत सोडवा ना, तर मी त्यांना डायरेक्टली म्हणलं असतं बसा तुम्ही, काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही. मी कुठलाही रिक्षावाला बोलला असता बसा तुम्ही मॅडम, काहीच प्रॉब्लेम नाही. पण हे असं पुढं जाऊन असं फेक, आणि ते जाऊ द्या, त्या फोनवरती फोन केला तर त्या पर्सनचा मला फोन आला. मग मला म्हटलं की कोणी फोन केला होता तुम्ही, कोण आहे? म्हणलं अहो मी असं असं आहे, तुमच्या आई बसल्या होत्या गाडीमध्ये, त्यांच्याकडे पैसे नव्हते, ते बोलले मुलाला फोन करा, मुलगा सेंड करा. मग ते म्हणला ठीक आहे, एक काम करा, मला मेसेज करा, ह्याच नंबरवरती पेमेंट करायचं का? म्हणलं हो हो, हा नंबर नाही दुसरा नंबर आहे. दुसरा नंबर सेंड केला आणि किती रुपये सेंड करायचं, 15 रुपये, तर ते पाठवले. अजून भावाचे पैसे येतात. म्हणजे तो पण तसलाच आणि ह्या पण तसल्याच, हे असला विषय.
म्हणजे मला एक ब्लेम नाही करायचं आहे, पण तुम्ही एखाद्या व्यक्तीला एखाद्या गाडीमध्ये पण CNG भरावा लागतो. 15-15 रुपये, 10-10 रुपये, 1-1 रुपयासुद्धा इम्पॉर्टंट आहे, माहिती आहे का? खूप जास्त इम्पॉर्टंट. प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी पे करावं लागतं. तर तुम्ही पण अशा गोष्टी करू नका. जे म्हणजे जे लोक करतात त्यांच्यासाठी मी बोलतो आहे. सगळे लोक असं करत नाहीत. खूप ह्युमॅनिटी आहे व्यवस्थित, सगळे एकमेकासोबत व्यवस्थित वागतात. पण मला असं म्हणायचं की अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे यार. बस एवढंच सांगायचं होतं.